नमस्कार, मी bharatbhushan shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा विनोद आहे. बघा, मानवी स्वभावाचे वेगवेगळे पैलू असतात. या पैलूमध्ये कंजूसपणा हाही एक पैलूच आहे. माणसानं कंजूस असायला हरकत नाही, पण किती कंजूस असावं याला काहीतरी मर्यादा पाहिजे ना. या कंजूसपणावर हा विनोद आहे. पण हा विनोद ज्यांच्यावर मी सांगतोय त्यांना दुखवायचा हा हेतू नाही आहे. कोणाला वाईट वाटलं तर आधीच माफी मागून घेतो. केवळ विनोद म्हणूनच हे ऐकून घ्यायचं. बघा, कंजूसपणामध्ये सगळ्यात पहिला नंबर जर कोणाचा लागत असेल तर तो कोकणस्थ ब्राह्मणांचा. अहो, यांची आडनावं सुद्धा एवढी एवढीशी असतात हो. काळे, गोरे, लेले, नेने, दाते, भाटे, एवढी एवढीशी आडनाव. आणि कंजूसपणावर पुन्हा एकमेकावर कुरघोडी करत असतात. असंच लेले आणि नेने हे दोन कुटुंब एकाच अपार्टमेंटमध्ये वर आणि खाली राहत असतात. आणि लेलेंच्या मुलाचं नेनेंच्या मुलीवरती प्रेम असतं. आता दोघंही कंजूस, त्यामुळे बाहेर कुठे भेटायला जात नाहीत. हे एकमेकांना घरातच भेटतात. जेव्हा आपल्या घरातले बाहेर जातात ना, तेव्हा गुपचूप भेटतात. असेच नवरात्रीचे दिवस असतात आणि मग देवीच्या देवळामध्ये दर्शनाला किंवा प्रवचनाला आपल्या घरातले सगळे जाणार हे माहिती असतं त्यांना. त्यामुळे ह्यांचं असं ठरतं की आपल्या घरातले बाहेर गेले की आपण एकमेकांना भेटायचं. त्याप्रमाणे लेलेंचा मुलगा हा नेनेंच्या मुलीला असं सांगतो की माझ्या घरातले सगळे बाहेर पडले की मी माझ्या बाल्कनीतून एक आठ आण्याचं नाणं तुमच्या बाल्कनीत खाली टाकतो, त्याचा आवाज ऐकलास की तू लगेच वर ये, असं ठरतं. त्याप्रमाणे ह्यांच्या घरातले बाहेर पडल्यावर तो एक आठ आण्याचं नाणं खाली टाकतो. पण नेनेंची मुलगी काय वर येत नाही. पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, अर्ध्या तासानं ती वरती येते. हा इतका चिडतो, तो लेलेंचा मुलगा त्या नेनेंच्या मुलीला म्हणतो, अगं आपल्याकडं आधीच वेळ कमी आहे आणि त्याच्यातला अर्धा तास तू वाया घालवलास. ती म्हणते, मी नेनेंची मुलगी आहे, मी आठ आणे शोधत होते. तो म्हणाला, अगं मी लेलेंचा मुलगा आहे, मी दोरीला बांधून टाकले होते आणि परत वर उचलून घेतले.